आम्ही हुल्लडबाजी करायला आलेलो नाही आहोत आम्ही आई म्हणून आलो या सगळ्या आया आहेत आम्हाला आईसाठी नाही पाहिजे पण ते आम्हाला आज जाऊ मी फक्त चार बायका जातील पण ते आम्हाला अलाउड करत नाही आम्हाला निवेदन देण्यासाठी आतमध्ये जाईल आम्हाला विचारायचं आहे

काय का एक मी काही बोललो नाही एका बस ड्रायव्हरला तुम्ही काढताय एका मिनिटात या प्रशासनाकडे येऊन आज पुण्यामध्ये कार्यक्रम असऊद्या त्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि हे मुजोर शासन जे आहे प्रशासकीय वचक राहिलेला नाहीयेत त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत ते कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पोलीस समोर करतात आज आम्हा आयांना आया ना आम्ही आया म्हणून आलो इथं कोणता पक्ष नाही कोणता हेतू नाही उल्लाडबाजी नाही फालतुगिरी नाही आम्ही फक्त जा विचाराला आलो आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनर भेटणार आहोत त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला एक रुपये भाडं

आणि ह्या कोणत्याही अटी शर्ती धर्मदाय आयुक्तांच्या पायऱ्या जात नाहीयेत त्यांना लाज वाटली पाहिजे एका आईचा वध केला वध म्हणते मी वध पुन्हा सांगते वध का दोन मुलं अनाथ झाली सात या महिन्यातली ती आणि त्यांना तुम्ही रस्त्यावर आणलं लाज नाही वाटतोय दोषी प्रशासन आणि आर्थिक बातम्या

म्हणजे किती पडलं साहेब घाबर घाबरता तुम्ही आणि कुणाला घाबरताय रुग्णालय प्रशासन आहे त्यांना पार्टीशी घालण्याचा प्रयत्न सुरू मंगेशकर एवढं मोठं नाव असल्यामुळं देवेंद्र फडणवीस येता कदाचित त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत असतील पण आता हे आम्ही पुणेकर चालू देणार आणि खास करून आया बिलकुल चालू देणार हिंदी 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 আমরা না